आपल्याला सबसिडी कॅल्क्युलेट करण्यासाठी जुनी सबसिडी दिसत आहे, त्यामुळे आपण जेव्हा लॉग इन करू तेव्हा समजा आपल्याला एका याच्यावर क्लिक करायचे. बा, रोटावेटरवर क्लिक केले, त्याच्यामध्ये पहा 6 फुटी रोटा आहे, पण याला अनुदान किती दाखवू राहिलं? 46,800. आपण काय करायचं, ते do you want to change आठ, त्याला ओके म्हणायचं. ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये जायचं, तिथं पाहायचं तो स्मॉल फार्मर आहे की बिग फार्मर आहे. हे पहा, हा आहे स्मॉल फार्मर, त्यामुळे इथं येस म्हणायचं आणि खाली आल्यावर आपल्याला स्मॉल निवडायचं. इथं येस म्हणायचं, इथं स्मॉल निवडायचं, स्मॉल फार्मर आहे म्हणून. इथं आपल्याला रिमार्क द्यावं लागतं, तिथलं यायचं due to okay due to the 7 October GR, 7 October letter म्हणा, GR म्हणा. आता मी इथं 7 ऑक्टोबर GR म्हणतो आहे आणि इथं कॅल्क्युलेट सबसिडी म्हणायचं. सध्या मी टाईप करत आहे आणि आता मी कॅल्क्युलेट सबसिडी हा ऑप्शन टाकतो. आता तिथं इथं सबसिडी कॅल्क्युलेट करायची. बस 60,000 आली. तर पहिली किती होती? 46,800. आणि इथं ओके म्हणायचं आणि पुढे पाठवून द्यायचं. अशा प्रकारे नवीन सबसिडी आपल्याला ॲड करता येईल.